नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे Wifi Swadhyay या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक पाटील हार्दिक स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इयत्ता नववीच्या मराठी पाठ क्रमांक 6 या झोपडीत माझ्या या पाठावरील संपूर्ण प्रश्न उत्तरे स्वाध्याय स्वरूपात बघणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्याय इयत्ता नववी मराठी पाठ क्रमांक 6 या झोपडीत माझ्या संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, कवितेतील आलेल्या आशयानुसार पुढील मुद्द्यातील फरक सांगा. तर झोपडीतील सुख आणि महालातील सुख हे इथं फरक सांगायचं आहे आपल्याला. बघूया झोपडीतील सुख. झोपडीत ताऱ्यांकडे पाहत जमिनीवर निजावे, तसेच देवाचे नाव नित्य गावे असं आहे. तर महालातील सुखे झोपण्यासाठी मऊ बिछाने, 2 कंदील व शामदाने यांची रोषणाई, हा फरक इथं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, आकृती पूर्ण करा. झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना इथं व्यक्त करायच्या आहेत आपल्याला. तर झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना: 1. झोपडीत यायची भीती नाही. 2. सुखाने यावे. 2. सुखाने जावे. 3. कोणावरही कुठलेही दडपण नाही. प्रश्न क्रमांक तिसरा, झोपडीत निसर्गाचे सान्निध्य आहे हे पटवून देणारी उदाहरणे लिहा. तर ती उदाहरणे आपल्याला लिहायची आहेत. उत्तर, झोपडीत निसर्गाचे सान्निध्य आहे. 1. निजावयास जमीन. 2. रात्री गगनातले तारे. प्रश्न चौथा, तिजोरी हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, प्रश्न, धनदौलत संग्रहित ठेवण्याचे साठवण्याचे साधन कोणते? प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. ते स्पष्ट करायचे आपल्याला. बघा उत्तर, देवांचा राजा इंद्र हा स्वर्गात राहतो. स्वर्गात सर्व सुखे असतात. सुख समाधान व शांतीचा वास स्वर्गात आहे अशी कल्पना आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आनंदमय झोपडीचे वर्णन केले आहे. ते म्हणतात, माझ्या झोपडीत सुख समाधान आणि शांतीचे साम्राज्य आहे. झोपडीत एवढे पराकोटीचे सौख्य मला लाभते की इंद्राला सुद्धा माझ्या झोपडीचा हेवा वाटावा. माझे सुख पाहून इंद्राला माझा हेवा वाटतो. झोपडीतील सुखाची महती सांगणारा विचार या ओळीतून व्यक्त होतो. आ दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा. तर उत्तर स्वरूपात लिहूया.
महालातील धनदौलत ही बंदिस्त असते. तिजोरीला भक्कम कडी कुलूप लावलेले असते. चोरी होऊ नये म्हणून धनावर सक्त पहारे ठेवले जातात. संपूर्ण महाल कडेकोट बंदोबस्त असतो. कवी म्हणतात, माझी झोपडी सदैव खुली असते. धनदौलत नसल्यामुळे माझ्या झोपडीचे दार दोऱ्यांनी, कड्या कुलपांनी बंद करावे लागत नाही. झोपडीला चोराचे भय नाही. ते आनंदाने सर्वांचे स्वागत करण्यासाठी माझी झोपडी सताड उघडी असते. या ओळीतून कवीच्या मनाचा मोठेपणा व्यक्त झाला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथं हा स्वाध्याय व्हिडिओ आपण पूर्ण केलेला आहे. नक्कीच तुम्ही याचा आनंद घेतला असाल, तुम्हाला फायदेशीर ठरला असेल आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ माझ्यासाठी नक्कीच शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.